शांतलिंग रंगनाथ कुंभार, राहणार तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद. मी एक गरीब कुटुंबातला कुंभारकाम करून खाणारा व्यक्ती आहे आणि हे गरिबावर अन्याय झालेला आहे आणि सगळ्या परिवारावर माझ्या अन्याय झालेला आहे. हा माणूस मी उपोषण करीत आहे आणि माझा सगळा परिवार पण उपोषण करीत आहे. ते आमच्या जुन्या काळातले मारवाडी राजस्थानहून आले आणि त्यांनी आमच्या ह्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे काही ठिकाणी आणि बाकीचं रान तर आमच्या ताब्यात आहे. तरी त्यांचा सातबारा असल्यामुळे आम्हाला ही सतत त्रास देऊन बाहेर काढीत आहेत आणि ह्याचे निर्णय महसूल अधिकाऱ्यांचे झालेले आहेत. त्याच्यात आम्हाला त्यांनी सुद्धा ठरविलं आहे की वहिवाटदार व मालक हे रंगनाथ दत्तू कुंभार आहेत आणि ह्याची पुन्हा म्हणजे अपील केलं आम्ही भूमच्या कोर्टात. भूमच्या कोर्टानं आमचं नामंजूर केलं आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडं मान्य केलं. पुन्हा अप्पर जिल्हाधिकाऱ्याचं गुलबर्गा आपलं हे कमिशनर औरंगाबाद ह्यांच्याकडे त्यांनी अपील केलं. त्यांचं अपील फेटाळलं गेलं आणि त्यांनी पुन्हा परत सांगितलं की बाबा पत्र काढले जिल्हाधिकारी साहेबांनी, ह्यांचा सातबारा व मालकी हक्काण्यात नोंदी घ्याव्या. आणि त्यांनी पुन्हा उपविभागीय अधिकाऱ्याला एक पत्र काढायला लावलं, ह्यांच्या मालकी नोंदी घ्याव्या. पुन्हा तहसीलदारला पत्र काढायला लावलं, तहसीलदारनं पत्र काढलं आणि ह्या सगळ्याचं तलाट्याने अवमान केला आहे. तलाट्याने त्यावेळेस फेर घ्यायचा सोडून आम्हाला म्हणला फेर तपासणी. बरं, फेर तपासणी बी होऊन द्यायची होती. परत फेर तपासणी झाली. फेर तपासणी झाल्यानंतर उपविभागीय अधिकाऱ्याने फेर तपासणीत रंगनाथ दत्तू कुंभार हे मालक व वहिवाटदार आहेत असं त्यांनी सिद्ध केलेलं आहे. हे जमिनीचे आम्ही मूळ मालक आहेत, ह्या जमिनीत आम्ही राहतोय. तिथं कुंभार शेतातमध्ये विहिरी आहेत, तळं पाडताना सुद्धा ते आमच्याकडे रेकॉर्ड आहे उर्दू मुडीचं. आणि शेजारी गणेश तिरगुळ म्हणून एकीकडे बामण आहे आणि दुसऱ्या ठिकाणी यासीन शेख ह्यांचं आहे आणि खालच्या बाजूला 12 बोलुत्याचं रान आहे. त्या 12 बोलुत्याच्या सुद्धा रानाला काही दिवसाच्या खाली म्हणजे 2008-9च्या दरम्यान अंदाजा तिथं सुद्धा गायरान ह्यांनी केलं. म्हणजे ही बसल्या बसल्या गावातली गावात तहसीलदार आणि तलाठी ही सगळे असे रेकॉर्ड बिनकामाचं बनवित आहेत आणि ह्या परिस्थितीतच आम्हाला आणून बसविलेलं आहे. तर आत्ता सध्या ही जमीन आमच्या ताब्यात असून आम्ही सदैव ह्या जमिनीत राहतो. जर ह्यांनी 2008ला भांडण सुरू झाल्यानंतर माणिक बोराणा शेताला कंपाऊंड करायला लागला होता आणि त्या शेताचं कंपाऊंड करीत असताना त्याचा सातबारा असल्यामुळे आम्हाला पोलिसांनी केस केली की तुम्ही डाका घातलाय. डाका घालणारी आम्ही माणसं नाहीत, आम्ही गरीब माणसं आहेत आणि अशा 4 ते 5 केसेस आम्हाला खोट्या केलेले आहेत आणि तिथून आम्हाला बाहेर काढलेलं होतं. आम्हाला म्हणले पोलीसवाले त्यांचं बांधकाम करू द्या, तुम्ही शेतात जायचं नाही. आम्ही तिथं गेलो नाहीत. परत पुन्हा 353 केलं, पुन्हा मोजणी आणली, त्यावेळेस 353 केलं, त्यावेळेस पुन्हा आम्हाला बाहेर काढलं. आणि हे लावलंय काय, आता बी अर्ज केला की मला मोजणी करायची. आणि ह्या सगळ्या पहिल्या मोजणी केलेल्या असल्यामुळे सगळ्या ह्यांनी भूमच्या कोर्टात दाखल केल्या होत्या, तरी कोर्टाने ती मान्य केलेल्या नाहीत, त्याला फेटाळलेला आहे. आमचा अर्ज मंजूर केला आहे दिवाणी न्यायालय भूमनं. आणि आता आम्ही म्हणतोय की बाबा आमचा सातबारा करून द्या. अर्ज मंजूर केल्यानंतर सातबारा व्हायला पाहिजे, कारण पहिले काही लोकांचे सातबारे होत होते. आता इथं एवढे अर्ज जर आमचे मंजूर होऊन जर आम्हाला न्याय मिळत नाही तर आम्ही काय करायचं? आत्मदहन करायच्याशिवाय पर्याय राहिला नाही. आणि आम्ही आज जवळजवळ हे भिंत बांधित असताना तिथं एक मातोश्री म्हणून मंदिर काढलं होतं त्यांनी, रूपामाता, ती बी आम्ही अडवलं होतं, बांधू नका म्हणलं होतं. तर पोलिसांनी तिथं येऊन आम्हाला बांधू द्या म्हणले, तुम्हाला काय करायचं. त्यावेळेस ओव्हाळ साहेब होते आणि वरचं बांधकाम करताना आंबेडवार साहेब म्हणून पोलीस PI होतं. ह्यांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला सदैव अन्याय आणि त्रास देत आहेत. आणि ह्यांच्याकडे ह्या जमिनीचा कुठलाही पुरावा नाही. जर असेल तर त्यांनी जमीन मानली अशी अशी घेतली म्हणून पुरावा दाखवावा. आम्ही हाय ही भांडण सोडून द्यायला तयार आहे. आम्हाला ह्याच्या पुढं काही कळत नाही, तुमच्याकडे काही पुरावा नाही, हे आमच्यावर अन्याय झालेला आहे. आणि स्टे असताना सुद्धा ह्यांनी पैसे उचलल्यात, म्हणजे ही कोर्टाची सुद्धा दिशाभूल करायला लागल्यात. आणि आम्हालाच म्हणतात की 420 गुन्ह्यासारखे हे मारवे कुंभार आहेत आणि 1 कोटी रुपये खंडणी मागतात. अहो आम्ही तसलं करणारी माणसं नाही, तू स्वतः करणार आहे की तू केलेलं आहे, ती तुला गुन्ह्यात ती झालेला माझ्याकडे पत्र आहे, पेपर लावून बातमी, 2 वर्षाचा कारावास आणि त्याचा दंड भरा म्हणून तुला चेकचा, ती सुद्धा तुला कोर्टानं सजा केलेली आहे. मी तसला माणूस नाही. माणिक बोराणाने हे असे डुप्लिकेट रेकॉर्ड करून आम्हाला फार भरपूर त्रास दिलेला आहे. आणि आम्हाला ही मारवाडी माणसं मावाल्यासारखे वागत आहेत. इकडं गावातल्या लोकांना गोड बोलतात. त्यावेळेसच्या जमिनीच्या काळात 200 ते 300 एकरचा गपला केलेला आहे आणि ही सगळ्या गावाचे मालक झाले. ह्यांच्याकडे माणसं भरपूर कामाला ठेवले आणि सगळ्या गावाला ह्यांनी लुटलेलं आहे. ह्याच्याशिवाय ह्यांनी दुसरं काही केलेलं नाही. आणि इतका अन्याय आमच्या परिवार केला आहे की आत्तासुद्धा ती पोलीस स्टेशनला जातात रोजच, आमच्यावर दबाव आणायला लागलेत. आणि काय संबंध आहे म्हणतात. आता महसूलचे निकाल एवढे झालेले आहेत तरीसुद्धा ही महसूलवाले काय म्हणतात की बाबा तुमच्या ह्याच्यात काहीच झालेलं नाही, काही कसं झालेलं नाही, हायकोर्टापर्यंत गेलेले प्रकरण आहे. आणि ही निकाल लागून सुद्धा जर आम्हाला अन्याय होत असेल तर त्याला इलाज नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र असे काढलेत की तहसीलदाराला कारवाई करून निलंबन करावा. ही पत्राची कॉपी आहे. ह्याच्यानंतर अजून कॉपी आहे. ही एक कॉपी आहे 2018ची, ही आहे 2021ची. आणि ही तहसीलदारला पत्र काढलं जिल्हाधिकारी साहेबांनी. ह्याच्यावर मी कित्येक वेळेस तरी ह्यांना विनंती केली की बाबा माझा सातबारा करा, माझा सातबारा करा. हे काय सातबारा करायला तयार नाहीत. रानात गेलं की मारवाडीची लोक ती पोलीस स्टेशनला जातात, आम्हाला तिथं पोलीस येऊन बाहेर काढतात आणि विनाकारण त्यांनी आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केलेली. आम्ही आता गबसणार नाहीत, आम्ही मंत्रालयात जाऊन सुद्धा उपोषण करणार आहेत. आणि हे माझा परिवार आहे सगळा, ही बसलेला आहे, महिला मंडळी आहेत.
आमच्याकडे अजून तर कोणी कलेक्टर ऑफिसचा एकही माणूस आला नाही. आज तलाठी साहेब फक्त आलेले आहेत आणि हे घेणाऱ्या माणसाचं जाहीर प्रकटन ह्याच्यात आलंय. मग कुणाची घेण्याची म्हणजे विक्री करायला लागलेले आहेत हे मारवाडी लोक आणि विकून जाण्याच्या मार्गावर आहेत. मग मारवाड्यांनी आम्ही त्या मराठ्याच्या माणसांनी भांडणं खेळायची का परत? तर हे अधिकारी कुठलंही ॲक्शन घ्यायला तयार नाहीत. आम्ही काय करायचं? हे आमचं उत्तर आहे त्यांना. हे आम्ही हे मूळ मालक आहेत, ह्याच्यावर जमिनीचा कुणाचा काही संबंध नाही, आमचा ह्याच्यात ताबा आहे आणि इथं अतिक्रमण करू नये. आमच्या रानात जर आता इथून पुढे कुठे आलं तर आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. हे आमचं निवेदन आहे. ही डेस्टी पेंडिंग केलंय रजिस्टर ऑफिसला की बाबा जर कोणी घेतलं तर त्याला कायदेशीर बाबीला पूर्तता द्यावं लागेल, कारण ही जमीन आमची आहे. ह्यांचा सातबारा खोटा आहे. ह्यांनी प्रकरण हायकोर्टात दाखल केलं होतं 2015चं, ती 2017ला त्यांनी काढून घेतलं. तिथंच आमचा सातबारा करायला पाहिजे होता, तर तहसीलदारनं पुन्हा नामंजूर, म्हणजे हायकोर्टापेक्षा सुद्धा तहसीलदार मोठे झाले. आणि आता पत्र दिले आम्हाला की त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. कुणी करा? नुसतं पत्र देऊन होत आहे का मला सांगा तुम्ही? नुसती पत्र देऊन होत्यात काही गुन्हे दाखल? आणि हे येरमाळाचे PSI साहेब 2019ला हे आमच्यावर 353चा गुन्हा दिलेला. भूमी अभिलेखच्या लोकांनी त्यांनी ह्याची चौकशी करा म्हणून सांगितलं. ह्याची काय चौकशी झाली हे सुद्धा उत्तर नाही. तहसीलदारवर कारवाई करा म्हणले, त्याचं उत्तर नाही. आणि हे आम्हाला असंच खेळवणं लावल्यासारखं करायला लागलेत. आमचे आता आमचा सगळा परिवार आहे, माझी आई आहे, चुलती आहे, भावजाई आहेत आणि माझा एक मुलगा देशाचं संरक्षण करतोय. कशामुळं मी इथं उपोषण करायला लागलोय? माझ्यावर इतका अन्याय झालाय, माझ्या देशावर परत संरक्षण करून त्याची आई सुद्धा मिली या प्रकरणात, तरी ह्या लोकांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे. औरंगाबाद हायकोर्टातून त्यांच्यावर त्यांना माफ केलेलं नव्हतं. 9 महिन्याचा रिपोर्ट खरा आहे म्हणून कोर्टानं मान्य धरलं. ह्यांनी पोलीसवाल्यांनी ह्यांना मोकळं सोडून दिलं. परत ती रिपोर्ट सगळा बदलला गेला आणि माझ्यावर परत पुन्हा ती आरोप केला. आता सध्या ती केस सुद्धा मी भूमच्या कोर्टात दाखल केली. इतका अन्याय होऊन सुद्धा मी सहन करणार नाही. मी जीव गेला तरी कबूल, पण मी इथलं उठणार नाही. ही माझं जिल्हाधिकारी पुढे साहेबापुढे मान्य आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी मला न्याय द्यावा हीच माझी म्हणणे आहे. बाकीचं काही नाही. आमच्यावर 420, 353 कशाचे बी केसेस असले केलेले आहेत. शेताचं भांडण वेगळीकडे ठेवायचं आणि तिसऱ्या मार्गाने पळवायचं, हे काय लावलंय आमच्यावर? लय अन्याय झालाय, लय अति. आणि माझा मुलगा ऑफिसर आहे मोठा, तसं काय नाही, AMC मध्ये. आज आमचा तिसरा दिवस आहे, अजून काही कलेक्टर साहेबातला माणूस आलेला नाही. पोलीस येतात, पोलिसाचं नाही, पोलीस येतात, पोलिसावर नाही काही. पोलीस डॉक्टर आलते. आता काय, आता जवळ आपल्याला न्याय मिळत नाही तर उठायचं नाही. आपल्याला काय नाही, ही उद्या विक्री करणार आहेत, त्याच्यावर आम्हाला स्टे तरी पाहिजे. बाबा ह्यांनी कोणी ही जमिनीचे मालक आहेत, नाहीतर सरळ साहेबांनी म्हणावं की बाबा ही वाटाचं भांडण मिटोस तर कलेक्टर साहेबांनी त्यांच्या ताब्यात जमीन घ्यावी, कारण उद्या एखाद्याचं मरल तिथं. कारण ही लोक तसले लेवलचे आहेत. लोक 10-10 5-5 लोक आमच्या अंगावर बी घालतात. उद्या काय होईल त्याचा भरवसा नाही. सातबारा दुरुस्त करून दिला तर ती रान आमच्या दिला तर बरं आहे, नाही तर आम्ही उठत नाहीत. ही आमची मागणी आहे. आणि ही विक्री व्हायला नाही पाहिजे आणि मोजणी व्हायला नाही पाहिजे इथून पुढं. ह्यांनी सगळं पैशावर गोलमाल केलेला सगळा खेळ आहे. ह्याच्यावर लय आमच्यावर मोठा अन्याय झालेला आहे.
उपविभागीय अधिकारी साहेब उस्मानाबाद यांच्याकडे माझं प्रकरण वर्ग करण्यात आलेलं होतं. त्याच्याकडे मी पोच आहे माझ्याकडे ही, यांच्याकडं कागदपत्र सगळे दाखल केलेले होते आणि त्यांनी असं लिहिलं आहे शेवटच्या स्टेपला की ह्यांनी आम्हाला कुठलंही सहकार्य केलेलं नाही, कागदपत्राची पूर्तता केलेली नाही. आणि पहिलं प्रकरण सचिन बारावकराचं मान्य केलेलं असताना तिथं सगळा इतिहास सगळा त्यांच्यापाशी एवढी फाईल आहे आणि त्याच्यावर त्यांनी नामंजूर केलं आहे. म्हणजे ही किती भ्रष्टाचार आहे ही तुम्ही साहेब आम्हाला विनंती करून सांगा. ही लय अन्याय झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ही लाल पेनच्या नोंदीचं रेकॉर्ड बनलेलं आहे. हिसा नमुना नंबर गावात बनत होता त्यावेळेस त्याच्यावर शेरा मारलेला आहे की ही मूळ माल जोपर्यंत ही मूळ मालक आढळून येत नाही तोपर्यंत हे सिद्ध होणार नाही. तर ती हिसा नमुना नंबर 12मध्ये आमच्या दत्तोबा विठोबा कुंभाराच्या नावाने 14 एकर 39 गुंठे, 3 एकर 10 गुंठे आणि 2 एकर 10 गुंठे अशी ही जमीन त्यांच्या नावावर आहे आजोबाच्या, तरी त्याच्यावर ह्या लोकांनी अशिक्षित असल्यामुळे त्याचा फायदा घेऊन त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. ती सुद्धा रेकॉर्ड बोगस झालेलं आहे.
जमीन कोणाच्या ताब्यात आहे?
आमच्या जमीन ताब्यात आहे ती सुद्धा.
जमीन ताब्यात आहे.
आता 35 एकर रान, 30-35 एकर रान आहे.
तुम्ही उपोषणाला बसलाय, भांडण कशासाठी आहे नेमकं?
जमिनीसाठी आणि स्टेचे पैसे त्यांनी उचलले स्टे असताना म्हणून त्यांनी कोर्टात सुद्धा खोटं शपथपत्र दिलंय त्या माणसाने.
सातबारा कमी हो. हा, तुम्ही तुम्ही जे उपोषण चालू केले नेमकं काय मागणी आहे?
सातबारा आमच्या नावावर करून देण्याची यावा एवढी आमची मागणी आहे आणि स्टेचे पैसे उचललेले भरावे.
किती दिवसापासून हे करता प्रकरण चालू आहे?
आमचं 2008 पासून आहे.
कुणाच्या नावावर सातबारा आहे आता?
सातबारा त्यांच्या म्हणजे बोराण्याच्या नावावर आहे ना.
कसा गेला बरोबर नावावर?
त्यांनी पाटील पटोलेच्या काळात आमचे पंजोबा तिथं शेतसारा देत होते.
जमीन मूळ कुठली आहे ती तुमची खालची?
आमची 5 पिढ्याची रेकॉर्ड आहे, 5 पिढ्याचं. आणि आमच्यावर 5 पिढ्याचं रेकॉर्ड आहे माझजवळ आता सध्या वंश परंपरेने जमीन कुंभार शेताची ही जमीन एवढी एवढी वाटणी पत्रक आहे, बटई पत्रक लोकांना दिलेलं आहे, ते सुद्धा कोर्टाने मान्य केलंय की सगळे ही जमीन हे कुंभाराचीच आहे. आता भूमच्या कोर्टाने सुद्धा अर्ज मंजूर करून आमचा रितसर निकाल दिलेला आहे आणि दिवाणी जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल आहे. आणि अप्पर साहेबाकडे इथं पण प्रकरण चालू आहे, कारण ही खरमाटे साहेबांनी निकाल विरोधात दिल्यामुळं परत पुन्हा रिव्हिजन खात्याला ही चालल्यात महसूलवाले. म्हणजे आम्ही करायचं काय? पहिल्या निकालाचा आमचा निर्णय झालेला आहे, त्याप्रमाणे आमचा सातबारा बनवून द्यावा ही माझी मागणी आहे. साहेब आपलं लबाड नाही कुठं.
पॉज कर, पॉज पॉज.
आता
जवळ.
साहेब, मी वंशावळ टाका म्हणजे वंशावळ टाका म्हणजे.
बंद कर.